नमस्कार श्री स्वामी समर्थ उत्कर्ष ज्योतिष मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे नवरात्रीमध्ये वातावरणात शक्ती तत्व जागृत झालेले असते अशा वेळेस या रहस्यमये अशा देवीच्या विविध स्तोत्र मंत्रांचे पठण केले जाते या कालावधीमध्ये जे भक्तगण मनोभावे भगवतीची सेवा उपासना करतात त्यांना कुलदेवीचा कृपा आशीर्वाद तर मिळतोच मात्र त्यासोबतच अनेक मनोकामना पूर्ण होण्याचे मार्गदेखील सापडतात जसे की एखाद्या कुटुंबाला वास्तुदोष असेल एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत गृहदोष असेल किंवा त्यामुळे अनेक समस्या निर्माण होत असतील विवाह आदी सारख्या समस्या उत्पन्न होत असतील नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा अनंत अडचणींचा सामना करावा लागत असेल स्वतःचे घर होण्यासाठी अडचणी येत असतील शत्रू पीडा त्रास देत असेल तर अशा सर्व समस्यांची निवारण या कालावधीमध्ये केल्या जाणाऱ्या सेवांमुळे होत असते या सेवांमध्ये प्रामुख्याने सांगितले जाते ती सेवा म्हणजेच सप्तशती पाठाचे वाचन किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ मग आता हे सप्तशती ग्रंथाचे पाठ किती करावेत पाठ कसा वाचावा पाठवाचनाची वेळ कुठली असावी पाठवाचनाचे नियम कुठले पाळावेत या सर्व गोष्टींची माहिती सांगणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे त्याचाही आपण लाभ घेऊ त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आजच्या या व्हिडिओमध्ये अशाच महत्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या स्तोत्राविषयी माहिती जाणून घेऊया ज्या कोणाला दुर्गा सप्तशतीचे पाठ या नऊ दिवसात करणे शक्य नसेल त्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठा इतकेच पुण्यप्रद असणारे स्तोत्र अर्थातच सिद्ध कुंजिका स्तोत्र याचे पाठ करता येतात कुंजिका अर्थातच चावी सर्व सुखांची चावी असलेले हे मुळातच सिद्ध असलेले स्तोत्र आहे या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठन केल्याने कोणते लाभ संभवतात किंवा या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे महत्त्व काय आहे सिद्ध कुंचिका स्तोत्र कशा प्रकारे सिद्ध होते या सर्व गोष्टींची माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे त्याचाही आपण अवश्य लाभ घेऊ शकतात मात्र दुर्गा सप्तशती इतकेच फलदायी असलेले हे स्तोत्र नवरात्रीच्या काळामध्ये दररोज पठण केल्याने अनेक लाभ संभवतात ज्यांना कोणाला मनापासून इच्छा आहे परंतु तरीही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य नाही अशा व्यक्तींनी संकल्पपूर्वक कुंजिका स्तोत्राचे पाठ वाचन करावे मग आता हे कुंजिका स्तोत्राचे पाठ किती वाचन करावेत संकल्प कसा करावा याबद्दल माहिती बघूया कुठलीही सेवा संकल्पित केली तर ती सेवा ज्या काम्य गोष्टीसाठी करणार आहात ती काम्य गोष्ट ती मनोकामना पूर्ण होते यासाठी संकल्पित सेवा ही महत्वाची आहे गेल्या काही व्हिडिओमध्ये संकल्प कसा करावा संकल्प कशासाठी करावा याची ही माहिती आहेच आहे या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ किती करावेत ज्यामुळे आपल्याला फायदा होईल तर ज्या व्यक्तींना नोकरी व्यवसाय संबंधित समस्या असतील किंवा एखादी विशिष्ट मनोकामना पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर अशा व्यक्तींनी या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करताना नवरात्र कालावधीमध्ये संकल्प करून दररोज एकशे पाठ या नऊ दिवसात पूर्ण करावेत यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होते सोबतच जर एखाद्या व्यक्तीला शिक्षण व्यवसाय नोकरी किंवा विवाह यासारख्या समस्या असतील तर अशा व्यक्तींनी नवरात्रीच्या नऊ दिवसात एकवीस वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र संकल्पयुक्त करावं ज्यामुळे आपल्या समस्या सुटण्यास मदत होईल आणि इतरही मनोकामना पूर्ण होण्यासाठी नऊ दिवस रोज नऊ वेळा पाठ केल्यास मनोकामना पूर्ण होतात जो व्यक्ती या स्तोत्राचे यथाशक्ती पठण करतो त्या व्यक्तीला बाहेरची बाधा करणी यांची भीती राहत नाही कर्ज नोकरी आरोग्य शत्रू पीडा आणि ज्या वेळेस आता सर्व मार्ग संपलेले आहेत असे वाटते अशा वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचे संकल्प करून पाठ केल्यास स्वत भगवती आपले रक्षण करते आणि आपल्याला योग्य तो मार्ग देखील दाखवते असे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आपणही कोणी या सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या पठणाचे अनुभव घेतलेत का, का। मला वाटतं मी बऱ्याच लोकांना हे सिद्ध कुंजिका स्तोत्र सजेस्ट केलं आहे आणि त्यातून त्यांना दिव्य अशी अनुभूती सुद्धा मिळालेली आहे जर आपल्याला कुठले अनुभव आले असतील अनुभूती मिळाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा संकल्पयुक्त सेवा करत असाल तर, तर नियम पाळून सेवा करा तसेच कोणाही व्यक्तीला हानी पोहोचवण्याच्या हेतूने ही सेवा करू नका म्हणजे आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी साक्षात भगवती तत्पर असेल या सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण स्त्री पुरुष कोणीही करू शकते तुमच्या अनेक मनोकामना पूर्ण करणारे हे सिद्ध असलेले कुंजिका स्तोत्र तुम्ही पठन केल्यास तुम्हाला इच्छित फलप्राप्ती नक्कीच होईल सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण दिवसभरात केव्हाही केले तरी चालते मात्र सकाळी लवकर उठून किंवा संध्याकाळी दिवे लागणीला अथवा रात्री झोपताना केले तरी चालेल नवरात्रीच्या या काळामध्ये देवी तत्व अथवा ज्याला आपण शक्ती तत्व म्हणतो ते जागृत असल्याने या कालावधीमध्ये तुम्ही मनोभावे जी कोणती सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू कराल तिचे फळ आणि आशीर्वाद कुटुंबाला फायदेशीर ठरतील यात शंकाच नाही नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही कुठली सेवा करतात कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ